तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
4 pistol, 3 मॅगझिन व 6 जिवंत काडतुसासह घरफोडी करणारा आंतरराज्यीय गुन्हेगारांच्या मुसक्या परभणी पोलिसांनी आवळल्या असून त्याकडून 2,22,000 रुपयांचे मुद्देमाल जप्त केला आहे. परभणी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुन्या भांडणाच्या कारणावरून शेख वसीम शेख खदीर राहणार छोटी दर्गा याजवळ कुर्बान अली शहानगर दर्गा रोड परभणी यांच्यावर पिस्टल रोखला व जीवे मारण्याची धमकी दिली. शेख वसीम यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली आहे. पिस्टल रोखल्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक रागसुधा आर व अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी पोलीस निरीक्षक वसंत चव्हाण, PD Bharti, Balasaheb Tupsundare, Ravi Jadhav, Dilawar Khan Pathan, Shaikh Rafiq, Nilesh Parsode, Vilas Satpute, Madhukar Dhawale, Vishnu Chavan, Ambadas Gunge, Balaji Reddy, Ganesh Kotkar यांनी गुन्ह्याची उकल करण्याचे आदेश दिले. पथके स्थापन करून पोलिसांनी गोपनीय माहितीवरून जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यातील कोटमगाव येथे पथके रवाना केली. पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करून आरोपी खय्यूम रफिक बेग वय वर्ष 22 राहणार कुर्बान अली शहानगर छोटी दर्गाजवळ परभणी याला ताब्यात घेतले. याच्या घराची झडती घेतली असता वरील गुन्ह्यातील वापरलेला एक पिस्टल व इतर 3 पिस्टल, 6 काडतुसे व 3 मॅगझिन असा 2,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर आरोपीने परभणी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील फिर्यादीवर पिस्टल रोखले होते. हा आरोपी दिवसाढवळ्या घरफोडी करणारा आंतरराज्यीय सराईत गुन्हेगार आहे. त्याने यापूर्वी परभणीसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात तसे तेलंगणा व कर्नाटक राज्यात दिवसा घरफोड्या केल्या आहेत. दरम्यान दुसरा आरोपी शेख समीर उर्फ बाबूलाल शेख जमीर वय वर्ष 24 राहणार परभणी यालाही पोलिसांनी अटक केली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.